तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे तो खूप खास होणार आहे, कारण की आज आहे अठरा तारीख आणि आज अठरा तारखेला देहू आळंद देहूमधून संत तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान करत आहे पंढरपूरच्या दिशेने. तर मेन गोष्ट म्हणजे आषाढी एकादशी निमित्त मी काहीतरी खास घेऊन येत आहे तुमच्या सर्वांसाठी. तर त्यानिमित्तानं मी हे घेऊन आलेलं आहे हे कागद. तर ह्याच्यामध्ये काय आहे चला तुम्हाला दाखवते. तर खूप दिवसापासून मी या गोष्टीची वाट पाहत होते, कधी येईल कधी येईल एकादशी मोठी. त्यानिमित्तानं मला काहीतरी बनवायचं होतं, तर चला बनवूयात. तर हे आहे विठ्ठल रुक्मिणीचा झेरॉक्स केलेला फोटो आणि हा कशासाठी आणला आहे तर तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे प्रिंट केलेलं जे आहे ते मला लागणार आहे आणि तीन टाईपमध्ये आणलेले आहेत मी. हा एक छोटा काढलेला आहे ह्याच्यामध्येच, जे व्यवस्थित बसेल ना ते आपण घेणार आहोत. आणि ही कलर प्रिंटवाली. तर चला, आणि सोबतच मी तुम्हाला एक दिवशी म्हटलंही होतं की मी यावेळेस थोडं वेगळं पण करणार आहे. माझे दोन तीन प्रकारचे ब्लाऊज वगैरे आहेत, त्याच्यावरती फॅब्रिक पेंटिंग पेंटिंग पण करणार आहे आरीवर्कमध्ये. तर त्याच्यासाठी हे फॅब्रिक कलर जे असतात ते पण घेऊन आलेले आहे. सोबत एक ब्रश, जे आपलं नेहमीचं हत्यार आहे ही रिंग, ती पण घेऊन आलेली आहे सोबत. आणि मेन गोष्ट म्हणजे ही साडी. या साडीवरती मी करणार आहे आरीवर्क प्लस फॅब्रिक पेंटिंग. आणि ह्याच्यामध्ये खूप भन्नाट आयडिया वगैरे जे माझे काही असतील त्या सगळे ह्याच्यामध्ये मी ॲड करायचा, जेवढं ॲड करायचा प्रयत्न करेल तेवढा ॲड करायचा मी प्रयत्न करणार आहे. आणि हा व्हिडिओ माझा सगळ्यात वन ऑफ the best असणार आहे, हा हे मला माहिती आहे. आणि ही साडी इतकी सुंदर आहे ना, मला पण खूप आवडली होती. पण मेन गोष्ट म्हणजे ही साडी जास्त न आवडण्याचं कारण म्हणजे ह्याचा जो पदर आहे ना एकदम साधा सिंपल आलेला, फक्त हे पदर एवढासाच पदर आहे ह्याचा. मी उलटी धरली साडी, तर हे जे आहे ना हे एवढंच आलेलं आहे ह्या पदरवरती, इथं काठ वगैरे तसला काहीच नाही आलेला. त्याच्यामुळं ह्याचं आपल्याला एक मी स्टार्टिंगला वन पीस शिवणार होते, तर आता आई म्हणते की ह्याचं जे आहे ना ते घागरा आणि वरती त्याचा टॉप शिव म्हणते, जे जुन्या काळामध्ये ज्या मुली घालत होत्या त्या पॅटर्नमध्ये. आणि बॅक साईडला आपल्याला बनवायचा आहे विठ्ठल रुक्मिणीचा फोटो बनवायचा आहे, म्हणजेच आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करायचं आहे विठ्ठल रुक्मिणीची.
तर फायनल जे आहे ते हे आमचं सिलेक्ट सिलेक्ट झालेलं आहे. हे पण आवडले यायला, पण ह्याची जी डिझाईन आहे ना ते एकदम छोटीशी दिसते आणि जास्त ब्रॉड दिसत नाहीये, त्याच्यामुळं हे थोडं कॅन्सल केले. आणि हे लवकर उठून पण दिसत नाहीये. आणि हे जे आहे ते सेम ह्याच पॅटर्नमधले, पण हे जे आहे ना हे उठून दिसते, त्याच्यामुळं हे घ्यायचं ठरवलंय. तो पहिल्यांदा कुठल्या तरी देवाला किंवा आणखीन कशाला मी टाचणी मारते असं, विठ्ठला मला माफ कर, हे पहिल्यांदा करते हे असं काम. तर हे जे आहे ना थोडं थोडं हे असं जिथून जे दिसतंय ना त्यालाच थोडं थोडंसं इथून असं त्याला डॉट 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 मारत चालायचं. कमीत कमी सुरुवात तरी झाली पाहिजे की हा जो पार्ट आहे हा समोरून घ्यायचा, म्हणून इथे खाली अशी बॉर्डर येऊ दे. आणि हे जे आहे ना हे बॅकला घ्यायचंय आणि बॅकला मला ती विठ्ठल रुक्मिणीची जी डिझाईन आहे ती बनवायची आहे. आणि सोबतच गोष्ट म्हणजे ना आई म्हणते की इथे पण फॅब्रिक पेंटिंग कर म्हणते. आणि इथं जो आहे विठ्ठलाचा जो बुक्का असतो असं लावलेला हा अशा आकारामध्ये, तर तो जो आहे ना तो असं काढ म्हणते इथे आणि इथे. तर चला बनवूयात आपण, थोडाही टाइम वेस्ट न घालता. चला तर फायनली ह्याचे जे छिद्र आहेत ते काढून झालेले आहेत आपले, तुम्ही बघू शकता बॅक साईडनं. आणि हे खडूचं जे केलेलं असतं हे पाणी वगैरे टाकून, तर हे आपण ह्याच्यावरती डायरेक्ट उतरवण्यापेक्षा दुसऱ्या कागदावरती आपण काय करूया, त्याला उतरूयात आणि एकदा कपड्यावरती बसतं का नाही ते पाहूयात. तर तुम्ही बघू शकताय की मी ह्याच्यावरती ना छोटे छोटे छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि ह्याच्यावरती आपल्याला या ब्रशच्या साहाय्यानं हे जे खडूचं जे मिश्रण बनवलेलं आहे या कपड्यावरती आपल्याला हे ठेवायचंय आणि ह्याच्यावरतीच आपल्याला असं पेंट जे आहे ते असं पूर्ण लावून बघायचंय, म्हणजे खाली उमटतं का नाही ते बघण्यासाठी. तर मग आपण जर हे जर होत जर नसेल तर मग काही उपयोग नाही आपण जे डॉट्स वगैरे जे मारले त्याचा. मग त्याला लास्ट उपाय जो आहे तो फक्त आणि फक्त कार्बनचा जो कार्बन पेपर वगैरे जो असतो ना तोच असणार आहे. मग नाही ते जर नाही भेटलं तर मग पुन्हा कार्बनच करावं लागणार आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय शिट यार, ह्याच्यावरती एकदम व्यवस्थित लागलं जात नाही, एकदम एकात दुसरा डॉट लागला जातोय, एकात दुसरा. त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की एवढी मेहनत वाया घालण्यापेक्षा खडू वगैरे हे की ह्याच्यावरतीच आपण ना कार्बन पेपर बॅक साईडनं यूज करूयात आणि मग पुन्हा ह्याच्यावरती परत हे करूयात, काय म्हणतात ड्रॉइंग करूयात. तुमच्याकडे काय उपाय असेल की ज्यावेळेस आपण हे डॉट वगैरे जे काढतो ना तर हे असा ह्या पॅटर्नमध्ये काय घरगुती वगैरे उपाय वगैरे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आता तुम्ही म्हणाल की मी हे जे आहे हे कट कशासाठी केलंय, तर ह्याच्यामध्ये आपला समोरचा पार्ट पूर्ण बसणार आहे आणि बॅकचा पण पार्ट ह्याच्यात बसणार आहे. हे मी समोर घेणार आहे म्हणून मी मग सांगितलं होतं. तर आता आपण जे आहे ते बॅकचा पार्ट आपल्याला कट करायचं, त्याच्यामुळं तर हे जे फुल आहे इथून ते हे अशी कमान येणार हे दोन्हीकडनं, आणि पुन्हा इथून खालून हे हे पूर्ण हे असे येणार, इथून चोकून येणार खालच्या साईडला, आणि इथं विठ्ठल आणि रुक्मिणीचा इथं फोटो येणार आहे. तर फायनली फॅब्रिक पेन्सिलनं पूर्ण जे चित्र आहे ते काढून झालेलं आहे विठ्ठल रुक्मिणीचं. तर आता आपण वळणार आहोत पुढच्या प्रोसेसकडे. तर त्या अगोदर तुम्हाला हे पूर्ण चित्र काढलेलं उमटवलेलं दाखवते. तर कसं आले हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मी हे उमटून उमटून घेतलेलं आहे. तर आता याच्यावरती करणार आहोत आपण कलर पेंटिंग. तर तुम्ही तर पाहिलंच असेल की काल मी जे आहे विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती जी आहे ती छबी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याचं जे पेंटिंग पण आहे ते पूर्ण म्हणजे ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. तर ते कसं वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे बघा पेंटिंग मी बनवलेलं, एक नंबर आलेला आहे. आता ह्याच्यावरती थोडीशी बॉर्डर, नेक लाईन वगैरे सगळं करून घ्यायचं कंप्लीट. इथं काम ते ज्वेलरी वगैरे सगळे कंप्लीट करून घ्यायचे. पुन्हा त्यानंतर इथून ह्याच्यावरती सगळे बॉर्डर, पुन्हा सोबत असं थोडंसं नक्षीकाम वगैरे करायचं राहिलं ह्याच्यावरती. आणि मेन गोष्ट म्हणजे ना हे पूर्ण असं कलर ना भरून टाकायचे. आणि इथं ना ते गाभारा जो असतो ना बनवलेला, तसं हे पूर्ण असं गाभारा बनवायचा ह्याचा असं चौकोनमध्ये. आणि मग पुन्हा बाकीचं ते झाल्याच्या नंतर मग पुन्हा त्याच्यावरती आपल्याला आरीवर्क करायचं आहे. आणि आरीवर्कमध्ये पण आपल्याला मोठे मणी प्लस छोटे शुगर बीट्स पण यूज करणार आहोत त्याच्यामध्ये. आणि इथे पण आपल्याला आरीवर्क करायचं आहे इथे पुन्हा आणखीन छोटे छोटे माझ्याच्यानं जे काय करणं होईल आरीवर्कनं तेवढं करायचा प्रयत्न करेल मी.
तर आता आपण बनवणार आहोत याचा गाभारा. तर त्याच्यासाठी मी हा पान आकारमध्ये असं थोडंसं कागद कट करून घेतलेला आहे. आणि हे जे फुलं आहेत तुम्हाला दाखवते मी, हे चार फुलं आहेत बघा, एक दोन तीन आणि हा एक चार. हे जे चार फुलं आहेत त्याच्यातले हे जे तीन फुलं आहेत ना, एक दोन आणि हा तीन, तर ह्याला हे पूर्ण असा गाभाऱ्याचा लुक द्यायचा आपल्याला. आणि इथून खालीपर्यंत ह्या फुलाच्या पासून हे असं आणि इकडं असं इथं चोकून बनवायचं आहे, अर्धा चोकून. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर जे आहे हे गाभारा हे आपण असं ठेवून घेणार आहोत. आणि तर फायनली आपलं वर्क जे आहे ते एटी पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे. आणि आता आपण करणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं ऍड करणार आहोत, म्हणजे जे आपण जी कमान जी काढणार आहोत त्याच्या आतमध्ये आपल्याला कलर द्यायचा आहे. तर तो कलर जो आहे तो आकाशी कलरचा देणार आहोत आपण. तर ह्याच्यामध्ये आकाशी कलर नाहीये, एकदम भक्क निळा कलर आहे, त्याच्यामुळं थोडासा ह्याच्यामध्ये व्हाईट कलर घेतलाय. आणि ह्याच्यामध्येच आणखीन आपण हे हा जो ब्लू कलर आहे तो मिक्स करणार आहोत.